नेहमीच बाबांचे आशीर्वाद घेतल्यानंतर ऊर्जा आणि शक्ती ही काम करण्यासाठी मिळते. ही ढगफुटी सदृश परिस्थिती झाली, शेतामध्ये होतं नव्हतं ते शेतकऱ्यांचं सर्व काही गमावलेलं आहे. निश्चित हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, कारण स्वर्गीय मुंडे साहेब भगवानगडावर त्या ठिकाणी दसरा मेळावा करायचे.
भगवान बाबांच्या चरणी अजयजी मुंडे नतमस्तक झालेत आणि त्यानंतर माझ्यासोबत आहेत, बाबांचे आशीर्वाद घेतलेत, काय प्रतिक्रिया?
नेहमीच बाबांचे आशीर्वाद घेतल्यानंतर ऊर्जा आणि शक्ती ही काम करण्यासाठी मिळते. सर्वसामान्यांचे आज शेतकऱ्यांवर जे संकट, या आसमानी संकट जे कोसळलंय, हे भगवान बाबांना एवढीच विनंती केली की हे संकट बाबा आपल्या आशीर्वादाने दूर व्हावं, एवढीच या ठिकाणी प्रार्थना या वेळी केलेली आहे.
प्रति दरवर्षी दसरा मेळाव्याला येतात, मात्र यावर्षी काय वेगळं दिसते बारकाईनं लक्ष केलं तर?
नाही, निश्चित यावेळी खरं म्हणजे आपण मराठवाड्यातले नेहमीच पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो, परंतु यावेळी अशी ढगफुटी सदृश परिस्थिती झाली, नद्या, ओढे, नाले यांना प्रचंड प्रमाणात पूर परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. शेतामध्ये होतं नव्हतं ते शेतकऱ्यांचं सर्व काही गमावलेलं आहे. त्या अशा परिस्थितीत आपण दसरा मेळावा हा विचारांचं एक आदानप्रदान करण्याचं व्यासपीठ स्वर्गीय मुंडे साहेबांपासून आपल्याला या ठिकाणी शिकवण आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं पण या ठिकाणी कुठंतरी दुःख वाटून घेण्यासाठी हा दसरा मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे.
मंत्री पंकजा मुंडे मंत्रिमंडळात आहेत, सरकारच्या माध्यमातून काहीतरी निरोप घेऊन येतील आणि त्या दिलासादायक काहीतरी बोलतील असं काही अपेक्षित आहे?
नाही, ते बोललेलंच आहेत, पूर्वी पण बोललेले आहेत की त्या नेहमी शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत, शेतकऱ्यांच्या बांधावर त्या ठिकाणी गेलेले आहेत. आदरणीय धनुभाऊ बीड जिल्ह्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वैयक्तिक परिस्थितीची पाहणी त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे निश्चित हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, कारण हे शेतकऱ्यांनी बनवलेलं सरकार आहे आणि शेतकऱ्यांना वाऱ्यावर या ठिकाणी हे सरकार सोडणार नाही. आणि निश्चितपणे दिवाळीपूर्वी ज्या पद्धतीने सरकारने घोषणा केली आहे ती दिवाळीपूर्वी मदत या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
मुंडे साहेबांपासून हा दसरा मेळावा चालत आलाय, कधीपासूनची उत्सुकता असते दसरा मेळावा येण्याची?
दसरा म्हणजे फार एक भक्ती आणि शक्तीची परंपरा जी भगवान बाबांनी घालून दिली आहे. त्यानंतर स्वर्गीय मुंडे साहेब भगवानगडावर त्या ठिकाणी दसरा मेळावा करायचे, दसरा मेळावा घ्यायचे आणि त्यानंतर आता पंकजाताई या ठिकाणी सावरगाव घाटला या ठिकाणी दसरा मेळावा घेत आहेत. त्यांना एक साथ सोबत म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व भाऊ धनुभाऊ असतील, आम्ही असतो, आम्ही त्यांच्या पाठीशी त्यांना साथ देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
शेवटचा प्रश्न, मुंडे साहेब ज्यावेळी दसरा मेळावा घ्यायची, इथं दसरा मेळाव्याला आल्याच्या नंतर एखादी आठवण वगैरे येते किंवा एखादा किस्सा वगैरे?
निश्चित आता गेल्या वर्षी पहिल्यांदाच या दसरा मेळाव्याला येण्याचा योग आला. भगवानगडावर अनेकदा आम्ही लहान असताना मुंडे साहेबांच्या गाडीच्या पाठीमागे गाडी लावून अनेकदा ते दसरा मेळाव्याला जायचो आणि ते एक दसरा मेळाव्याचं एक आगळं वेगळं त्या ठिकाणी स्वरूप असायचं. तशाच पद्धतीचं आज भगवान बाबाच्या या जन्मभूमीमध्ये आज या दसऱ्याचं विचारांचं आदानप्रदान, एकमेकाच्या सुखदुःखाचं आदानप्रदान होतंय, याचा निश्चित आनंदच वाटतोय.
हे होते अजयजी मुंडे आणि दसरा मेळाव्यादरम्यान त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य मीडिया, सावरगाव.